गडद गटातील बंधारफळी गावांतर्गत एक कोटी नव्वद लक्ष रुपयांचे विकास कामांचे उद्घाटन माजी आमदार शरददादा गावित यांच्या हस्ते. यावेळी गडद गटातील जिल्हा परिषदेच्या सुशिक्षित उमेदवार सौ शारदाताई इलेश गावित यांची प्रमुख उपस्थिती. नवापूर तालुक्यातील बंधारफळी गावांतर्गत आदिवासी विकास विभाग विभाग बजेट दोन हजार चोवीस अंतर्गत एक कोटी नव्वद लक्ष रुपयांचे रस्ते विकास कामांचे उद्घाटन माजी आमदार शरददादा गावित यांच्या हस्ते करण्यात आले. गडद गटातील ग्रुप ग्रामपंचायत बंधारफळी बेडकी येथे गडद गटातील जिल्हा परिषदेच्या सुशिक्षित उमेदवार सौ शारदाताई इलेश गावित यांच्या हस्ते विविध रस्ते विकास कामांचे नारळ फोडून शुभारंभ करण्यात आला. गडद गटातील एक कोटी नव्वद लक्ष रुपयांचे विविध रस्ते विकास कामांचे उद्घाटन प्रसंगी उपस्थित माजी आमदार शरददादा गावित यांचे सत्कार माजी सरपंच बंधारफळी रुवाजी बापू गावित यांच्या हस्ते करण्यात आले. तर उपस्थित सरपंच व प्रमुख मान्यवरांचे शाल, पुष्पगुच्छ, गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आले. यावेळी गडद गटातील जिल्हा परिषदेच्या सुशिक्षित उमेदवार सौ शारदाताई इलेश गावित, सामाजिक कार्यकर्ते इलेश दादा गावित, बंधारफळी ग्रामपंचायत सदस्य मनोज गावित, माजी पंचायत समिती सभापती विनायक गावित, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सुनील गावित, भवरे सरपंच प्रभू कोकणी, किलवणपाडा सरपंच राहुल गावित, थुवा सरपंच विनीश गावित, खडकी सरपंच अंकुश गावित, माजी सरपंच भिकू कोकणी, उपसरपंच गोटल्या शेठ गावित, माजी उपसरपंच जितू गावित, माजी सरपंच रामू गावित, माजी सरपंच सुमन गावित, माजी सरपंच किशन गावित, भीमसिंग पाडवी, ग्रुप ग्रामपंचायत रायपूर सदस्य आबेदन गावित, हेमल गावित, जीवन गावित, मनीष गावित यासह बेडकी बंधारफळी ग्रामपंचायतीचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मध्ये जो मार्चमध्ये बजेट झाला त्याच्यात नवापूर तालुक्याला शंभर कोटी आसपास निधी राज्य सरकारने दिला होता. त्याच्यातनं दोन कोटीचे जे कामं आहेत हे बंदरफळी ग्रामपंचायत बेडकी आणि आंबाफळी अशा तीन ठिकाणी आपण ते एकोणीस रस्ते आपण मंजूर करून आणले होते. माननीय श्री शरददादा माजी आमदार यांच्या प्रयत्नांनी ते कामं आम्हाला मंजूर करून भेटली आणि ते कामं आज आम्ही भूमिपूजन केले आहेत आणि उद्यापासून लगेचच आम्ही ते कामं चालू करतो आहे. तरी आम्ही डॉक्टर विजयकुमारजी गावित साहेब, माजी मंत्री आदिवासी विकास खात्याचे, त्यांचे आभार मानतो आणि आमचे माजी आमदार शरददादा गावित यांचेसुद्धा आभार मानतो की आमच्या गावाला इतके मोठ्या प्रमाणात कामं मंजूर के करून दिले म्हणून मी त्यांचेसुद्धा आभार मानतो. आणि आज गावकऱ्यांनी आणि आमचे गडद गटातील सरपंच लोकांनी सगळ्यांनी मिळून आम्ही या ठिकाणी भूमिपूजन केलं. आम्ही गावकऱ्यांचे आणि इथं कार्यकर्ते जेवढे पण आलेले आहेत त्यांचे आम्ही आभार मानतो आणि या कामांना उद्यापासून आम्ही सुरुवात करतोय. धन्यवाद.